धनकवडीत पालिकेने आंबेगाव पठार येथून आलेल्या ड्रेनेजच्या सर्व लाईन पावसाळी चेंबरला जोडल्या असल्याकारणाने मोहननगर, शिवशंकर चौक रोड, विद्यानगरी मित्रमंडळ, Rajmudra society, Sphurti society, Navrang society, Sainath Mitramandal चौक व राऊतबाग सोसायटी या लगतच्या सर्व नागरिकांना ड्रेनेजच्या खुल्या वाहत्या पाण्यामुळे संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली आहे व डासांचे प्रमाण वाढल्याकारणाने नागरिक हैराण झाले आहेत. आज पतित पावन संघटनेच्या मार्फत नागरिकांच्या तक्रारींसाठी मलनिस्सारण विभाग, पालिकेकडील अधिकारी व संबंधित धनकवडी क्षेत्रीय कार्यालय आयुक्त यांच्याशी चर्चा करण्यात आली. त्यावर बजेट कमी असल्याने धनकवडी वॉर्ड ऑफिसकडून हे काम होणार नाही असेही आयुक्तांनी कळवले आहे. नागरिकांनी यामागेही कित्येकदा तक्रारी केल्या आहेत आणि पत्रव्यवहार सुद्धा झालेले आहेत, तरीसुद्धा नागरिकांना वर्षानुवर्षे नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. यावर लवकर काम होणार नाही अशी बाब समोर येत आहे. याची तक्रार नोंदवण्यात आली असून लवकरात लवकर नागरिकांच्या अडचणी पालिकेने सोडवल्या नाहीत तर संतप्त नागरिकांसमवेत पतित पावन संघटनेमार्फत पुणे महानगरपालिकेत संबंधित अधिकारी यांच्या केबिनमध्ये ड्रेनेजचे पाणी सोडण्यात येणार आहे. याची नोंद पालिका प्रशासनाने घ्यावी. आपली मोहीम आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी, डासांचे साम्राज्य असलेला ओढा तसेच दुर्गंधमुक्त ओढा करण्यासाठी आपला लढा लढूया. आपल्या सर्वांच्या निरोगी आरोग्यासाठी स्वच्छतेचे धोरण अस्तित्वात आणण्यासाठी विजय विठ्ठलराव क्षीरसागर, अध्यक्ष, पतित पावन संघटना खडकवासला हे झटत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.